नवीन वेगवेगळे कुठलेही मसाले न वापरता अगदी रोजच्या स्वयंपाकातल्याच नेहमीचेच मसाले वापरून अगदी सोप्या पद्धतीने पण अतिशय सुरेख दिसायलाही आणि खायलाही अतिशय भन्नाट अशी ही सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहोत. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेस्टॉरंट स्टाईल सोयाबीनची भाजी घरगुती पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी बारीक साईजचे soyabean घेतलेले आहेत. आता ह्याला आपण गरम पाण्यात 1 चमचा मीठ टाकून शिजवून घेणार आहोत. soyabean शिजताय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती ह्याचा मसाला तयार करूया. तर इथे कढईत 1 चमचा तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. कांदा आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा गोल्डन ब्राऊन भाजून घेतल्याने भाजीला कलर खूप छान येतो आणि चवही खूप भारी लागते. एक वेळेस नक्की करून पहा. तर इकडे आपले soyabean हे शिजलेले आहेत. गॅस बंद करूया. कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता ह्यामध्ये 1 तुकडा अद्रकचा बारीक कापून घेतलेला आहे, लसूण 10-12 पाकळ्या, 5-6 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे टाकून हेही आता भाजून घ्यायचं कांद्याबरोबरच. आता ह्यामध्ये 10-12 काळी मिरी, 7 ते 8 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा शहाजिरी घेतलेली आहे. शहाजिरी टाकल्याने भाजीला अगदी मटणासारखा फ्लेवर येतो. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलाय. जर मोठा टोमॅटो नसेल तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घ्यायचे. आता हे सर्व मसाले चांगले मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. टोमॅटो मात्र सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे सर्व जेवढंही मसाल्याचं साहित्य घेतलंय ते 1 वाटी सोयाबीनसाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जास्त जर ओव्हर मसाल्याची क्वांटिटी घेतली तर भाजीची चव मात्र बदलते. त्यामुळे कमी मसाले वापरून कमी साहित्यात पण एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल अगदी घरगुती पद्धतीने बनवून तयार होते. भाजी खाल्ल्यानंतर घरातील मंडळी तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, गॅरंटीने सांगते. एक वेळेस नक्की करून पहा. तर इथे मसाला आपला तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून थंड होण्यास ठेवायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरला हा मसाला न पाणी घालता वाटून घ्यायचा आहे. हवं तर 2 ते 3 चमचे पाणी टाकूनही वाटू शकता, पण इथे मी न पाणी घालताच वाटून घेतलंय, बघू शकता. इथे मी soyabean शिजवल्यानंतर मी असं चाळणीत काढून ठेवलं होतं थंड होण्यास. आता हे soyabean आपण पिळून घेणार आहोत. ह्याच्यातील सर्व पाणी पिळून काढायचं आहे. चाळणीच्या खाली पाणी नितळण्यासाठी ताट ठेवलेलं आहे. आता ह्या सोयाबीनला आपण फ्राय करून घेणार आहोत. सोयाबीनला थोडासा उग्र वास असतो तर तो खाताना लागू नये किंवा येऊ नये म्हणून 1 चमचा तेलामध्ये हे soyabean गोल्डन कलर येईपर्यंत मंद गॅसवरती फ्राय करून घ्यायचं.
तर पहा, मस्त soyabean ला गोल्डन कलर आलेला आहे. एकदम कोरडे हे soyabean झालेले आहे. तेलही सगळं शोषून घेतलंय, बघू शकता. असा फ्राय केल्याने soyabean अतिशय चविष्ट लागतात. आता काढून घेऊयात. ह्याच कढईमध्ये भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी 3 चमचे तेल घेतलंय. ह्यामध्ये 1 तेजपत्ता, पाव चमचा शहाजिरी, थोडंसं हिंग आणि आपण जो मिक्सरला वाटलेला मसाला होता तो मसाला टाकून छान तेलामध्ये मंद गॅसवरती मसाला परतून घ्यायचा. आता इथे आपल्याला जास्त वेळ मसाले परतायची गरज नाही, कारण ऑलरेडी मसाले आपण तेलात शिजून घेतलेले होते. आता ह्यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात. इथे मी मीठ टाकणार आहे. मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतरनं पाव चमचा हळद, 1 चमचा घरचा काळा मसाला. जर घरचा मसाला नसेल तर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर ही टाकू शकता. चवीमध्ये काहीच फरक पडणार नाही, भाजी मात्र सेमच होणार. अर्धा चमचा मटण मसाला टाकून सर्व मिक्स करून परतून ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. इथे पाणी मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलंय. आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत मस्त मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. मसाला शिजवण्यासाठी फार वेळ लागत नाही, 1-2च मिनिटात शिजला जातो. तर पहा, इथे मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये फ्राय केलेले soyabean टाकून छान मिक्स करून 1 मिनिटभर soyabean मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे. कोणतीही भाजी करताना स्टेप बाय स्टेप अशा सर्व प्रोसेस मसाले भाजण्यापासून ते मसाले शिजवण्यापर्यंत सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर भाजी कुठलीही असू द्या, अजिबात बिघडणार नाही. एकदम चविष्ट आणि अशा भाज्या होतात की खाणारा तारीफ केल्याशिवायही राहणार नाही. माझ्या घरी तर माझी दररोज तारीफ होते, तुमचीही अशीच होते की नाही तारीफ, कमेंट करून नक्की सांगा. आता ह्यामध्ये पाणी मात्र गरम करूनच टाकायचे. तर इथे पाणी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं होतं. आता भाजी आपल्याला पातळ किंवा रस्सेदार किंवा ग्रेव्हीदार जशी बनवायची त्यानुसार पाण्याची क्वांटिटी ठेवायची. तर इथे मी रस्सेदार मस्त अशी ही भाजी करणार आहे, त्यामुळे पाणी इथे मी 1.5 ग्लास गरम पाणी टाकले. तर पहा, गरम पाणी टाकल्याने भाजीला लगेच उकळी आलेले आहे. आता ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवरती एक 5 मिनिटे ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटानंतर गॅस मी बंद केला होता. बघू शकता किती मस्त भाजीला कलर आलेला आहे. तरीही बघू शकता काय छान आलेली आहे. मसाले ही तेच, भाजी ही तीच, फक्त बनवण्याची पद्धत थोडीशी चेंज केली की भाजी अशी बनवून तयार होते. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी ही सोयाबीनची भाजी मस्त झालेली आहे. रस्साही बघू शकता एकदम ग्रेव्हीदार झालेला आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची आणि भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत ही मस्त सर्व करू शकता. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.